लय नाही आता आज हसाय आलं ग, मगाशी खोड्या घालून पडली होतीस की. हा नकरा करते उलट.
गेलं दुखणं.
माझ्यापाशी आले गेले होय ग दुखून.
मला म्हणते तर इथंच राहायचं, जायचं नाही आता रानात.
का बर रानात मला एकटीला कर्म नाही तर धरून आणले आणि बसायला लागली.
आता उद्यापासून इथं लवकर उठून काम करायचं, कना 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 नकरा करू नको तशी.
मग करते की का करत नव्हती का ग ताई? मी आता 4 वाजता तर गेली म्हणून.
होय होय, तर काम होतं म्हणून.
एवढंच की जरा 5-10 मिनिटं तिच्या उशिरा उठायची मी, तेच मला उठू देत नाही, गार लागतं मला म्हणून. हाय नाही.
आजारी पडल्यावर परत पैसा घालवायचा जाई आम्हाला पोरं मग.
मित्रांनो, या बाजरीच्या भाकरी खायला.
इथं बेसन केलंय बघा बघा कढईत, ही बी खायला या.
थोडं भरून केलं का?
हा, मग काय या, किती करायचं मग?
झुणका गरम गरम आणि बाजरीच्या भाकरी लय भारी लागते.
अरे आज करायचं नाही, मी तर लय वाढणार आहे आज.
हय.
बघू जरा खमंग खमंग.
खाऊन आलं भाऊजी.
खाऊन आला की मटण.
मटण खाऊन आलास की लगा.
हा सारखं खायचं या.
खाऊन आलं तरी बी अजून झुणक्याला वासा वासा करते तर या.
नाही मित्रांनो, फुल जेवण करून आले ताईट.
एखादी स्प्राईट मारा मग, मी जिरल सगळं मटण.
मी असलं खातो का?
स्प्राईट म्हणलं मी.
नव, मी असलं खातो का झुणका तुझा?
नाही नाही, उकड खाताव.
नाही मटण खाचाला.
मी काकड खातो काकड.
सारखं काकडं जर आणत बसलं तर घर काय वर येत. यात दूध बी आहे बघा.
आता जा उद्या कामाला आता,
वय वय जाते की कामाला जायचं गार.
म्हणजे अजून उद्या 1 किलो येतो या
हा सोमवारच.
सोमाना मंगळवार आणू.
बसा गपचिप.
जरा कमी खावा की जरा पैसा पाण्यावर जरा ठेवा की जरा ध्यान.
गारट सुटलं किती माहिती आहे.
खरंच गार लागतं या.
थंडीत खायचं नाही मग कधी खायचं?
झाली की सुटर.
घालाय परत बाया त्याला चेन नाही जर्किंगला, चेन नाही बसवणार
अगं असं का माझ्या तर कुठचंही नाही, पण इकडून कसंच वार लागत नाही मला, गार लागत नाही.
मला कसलंच काम होत नाही ते घातलं.
त्या दिवशी सिटर आणायचं नव्हताच, गेली तीच. मला कार्प घेऊन आली तेव्हा ती नव.
पैसा न बघा पण मा
अगं ठीक आहे, ओढू नको लय.
मला गार लागतोय म्हणून तेव्हा ती कार्प घेऊन आली. ह्यांच्याच मोहरायची दावा कार्प जातलं नवं आणलंय भाऊजी.
न वाढले का?
हं.
ए हे खतरनाक. किती 50 रुपयाचं आहे का 60 रुपयाचं आहे?
आणि तिला सुटून आणला नाही या.
पैसा लय लागतोय
लय मोठं आणलंय,
100 आणि 120 शिवाय येत नाही ती.
मग लांबडच असते.
लय लांबडा आहे.
तुम्हाला लागत असेल घ्या.
ए घे का म्हणून बघ, जाऊन आणले तुला भेटी.
<laughs> जावनच मला आणलं.
या जावं आणलं या जाव कशाला
वहिनीला न्या म्हणलं होतं तर नेलं नाही त्यांनी.
त्यातनं उभा राहत
येते त्या बांगड्या दिली आहे ती ख्यात शिरते त्या भाकरी.
आता सक्रातीशिवाय कशाला भरायचं.
आलीच की सक्रात आता 14 तारखेला का काय आहे सर.
गेले महिन्यात 15 होते, 14ला,
दरवर्षी तारीख 14-15च्या दरम्यान येते ग पण.
14 नाही 15 येते.
14ला आली ह्या बारीला.
एक महिना राहिली सक्रात म्हणायला.
आज 15 तारीख आहे का नाही? एकच महिना राहिले.
पोरं बघते ती मोबाईल.
जवळ घाल म्हणजे पळत नाही.
तवा एक बदलाय पाहिजे आता.
उद्या घालायला
काय ते तव्यात भाकर टाकताना हात मी बसतो.
आता दररोज तुम्ही मटण खाताय आणि तवा बदलाय कुठनं पैसे आणाय 900 हजार रुपये तवा बदलाय जाया, दुसरा
काय म्हणते ते? काय करायचं आता त्याचं?
नवा ती भाकर टाकताना हात बसतो इकडं माग.
आणायचा.
नाही भाजत.
बस बसली चांगली बघ.
बाजरीचा बेत ह्याला धनुष ना, बाजरी की पुरत मग बरं झालं आपलं, किती बी खावा. <laughs> घरचं ती घरचं, घरचं ती घरचं, इकाचं पुरतंय का?
मटणा संग बाजरीची भाकरच लागते तुम्हाला खायला.
हा आईच बरं आहे
विकतचं पुरत ना हो, विकतचं खायला बी हे होत नाही.
असं आहे.
बोलता नको तिकडे पलीकडे ठीक आहे, आणि इकडे मी उलटते.
दळण आणलं काय तू आज?
होय होय आणून ठेवलं
मग सकाळपारी जाऊन आणलं की तिनं जाण नव्हतं, ते कालचं आणलेलं ते मी आणलं होतं.
सकाळच्या पारीचं आणलं. तुम्ही कामा जाय बायांनो,
काय ह्या 4-5 रोज माझा हातच लागला नाही काय का?
संपलं तिथलं बी जाळण आता. गॅस आणावं लागतोय घरनं आता. जाळण संपलं की किती लागतंय पाण्याला बेन का आता अवघड आहे मग.
गॅस असा उघड्यावर चालत नाही, पण वाऱ्यानं फरफर फरफर करून जातो.
आवड कशाच आहे, एक दोन चिल्लार तोडायचे इथं पुन्हा इथं.
आणायचं पैदा करायचं जळण कुठनं तरी
कुठनं पैदा करते आता.
जायचं कसभर एक जणीनं जळणावर राहायचं.
वा हो
दोन रोज तर होत, पण ह्या पुरीचं ताईचं इकडं ताय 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 सारखी ताय लागते तिला.
वाय वाय द्यायचे चपाती चपाती ते करमलं पाहिजे की पोराचं.
बापूच नाही काय पर तिचंच नाही ताईचं ध्यान. कालचं शिळं ते पाजलं मग अशी आणलं पोरासनी.
अरे दूध झाकून ठेवली.
मॅच ठेवलंय उघडं करले, लय गरम आहे. परत ठीक आहे ठेवा येते झाकून.
सकाळी दूध पाजून डबं करून हिथनच देऊ पोरासनी. आता मग उद्या आता गेली म्हणजे येत नाही आता 8 रोज लेकर. आता झोपू दे आजच्या दिवशी. तर काय होतंय आणट्या
पोरगी एक कालवा
ती तुला बघू देत नाही वे. ए बघू दे केला का तिला भाकरी द्यायची वे. भाजली का दे तिला खायचं भाकर. जाड झाली काय रे?
नको नको.
धूर यायला लागलाय माझ्याकडे.
भाकर फुगली की सुगरण म्हणायचं नाही, भाकर फुगली की नाही फुगली. फुगली नाही.
दाबते कशाला तिला, फुगू दे की मग वरनं दाबल्या होती कशी वर येईल.
अगं मी दाबते तेव्हा भाकर फुगते हो घे.
होय.
चांगली बाजू होती.
का कच्ची काढते का? टोपलं राहील तिकडं.
ठेव द्या पळपुटाचं तसं त्या झुमक्यावर. किती करायचे ते चार पाच.
ए बाया मला लागले ते बुका, सकाळी मी वायसच खाल्लं या.
खा की मग, कुणी खाल्लंय बाई.
वाव काय ग या फोन आला एका आणि टोकरीच्या बाहेर टाकून दे तिकडं.
फोनासनी पुरगी बसू देत नाही आणि त्या पुरीला ती फोन बसू देत नाही. काय भाऊजी शांत लय बसलाय तुम्ही?
आता काय भाकरी तर ए थंड वाजतीये.
माझं पोट भरलंय, मग पांघरून घेऊन झोपा की जावा आता. कटाळा नाही का आला तुम्हाला?
लवकर झोपल्यावर रात मोठी आहे.
जावा
अहो आता झोपायचं,
आता रात्र मोठी आहे आणि दिवस बारका आहे.
तुम्ही आता झोपायचं म्हणजे आम्ही झोपायच्या टायमिंगला उठताय तुम्ही. लांडग्याला ही ध्यान राखायला कसला तू मग तीच की मग आम्ही आली आली कसली लांडगी इकडं माणसं कालवा का कालवा करायला लागली.
काय मग 4-5 दा लाडगी बाया.
इकडे मला त्यांना दडण नाही, लय दडण लय आहे. फलाट मोठी आहे मोठी आहे त्यामुळं
राहू राहू दे, लाव पाणी.
शिटर बी येतोय मोहरची.
काल शिटर तिकडे टाकला. हो
पूजेला भाकरी सुद्धा बोलता येत नाही, लय अवघड झालं.
बसत काय तो भाजायचं
गाराटले इतकी आहे.
नवीन बघ भाऊजी कशाला बसल्यात सांगते ना का, इथं किरकिर करायला बसले ते आपल्याला. कुणाचं चुकतंय कुणाचं बराबर येतंय बघायला.
तवा बारीक
दुधावर झाक बाया, भाकरीचं पाणी बिनी जाईल.
दूध बात.
मित्रांनो चालू आहे त्या भाकरी, झुमका केलाय ताईनं, दूध बी तापलंय गरम गरम हाय. आता इथंच चुली मोरा बसूनच आता खायचं बघा. ताई बी तिथंच बसणार, भाऊजी तर जेवल्यात आहे, ह्यांनी खाल्ला तर घासभर द्यायचं, पोरासनी वाढायचं, इथंच खायचं, गुडूप कोण झोपू जायचं बघा. काय माझं दुखणं बिकणं गेलं, दुखणं म्हणजे मला टेन्शन आलं बघा, त्यामुळे माझं अंग दुखत होतं, बाकी काय नाही. तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.